नमस्कार, मी वैभव अंबर. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. अ, आज आपण शेलू गावात आहोत आणि शेलू गावामध्ये आज अ, नितीन दादांचे आगमन झालं आहे. खरं तर म्हटलं तर नितीन दादांनी एकच अ, जनसंघर्ष दौरा काढलेला आहे आणि या संघर्ष दौऱ्याचा शेवटचा टप्प्यातील आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसाच्या निमित्ताने दादा आज या शेलू गावात आलेले आहेत. आपण दादांची अ, भेटणार आहोत. दादा नमस्कार, पुन्हा आपलं स्वागत आहे. अ, काय सांगाल दादा, अ, आपला दौरा केव्हा चालू झाला?
पंधरा ऑगस्टला शेतकरी संघर्ष यात्रेची सुरुवात रेणुका मातेच्या आशीर्वादानं आणि इच्छापूर्ती गणेशाच्या आशीर्वादानं सुरुवात केली. त्यानंतर तीन टप्प्यामध्ये साधारणतः हा पायी दौरा आम्ही या ठिकाणी केला. हा दौरा करत असताना एक अतिशय वेगळा अनुभव आणि एक अतिशय मोठा अभ्यास आमचा या दौऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की राजकारण करताना किंवा समाजकारण करताना, विशेष करून राजकारण करताना खऱ्या अर्थानं आपला समाज कशा पद्धतीनं आपलं आयुष्य जगतो हे साधारणतः आपण वरवर बघत असतो. परंतु वंदनीय शिवसेना प्रमुखांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याप्रमाणे मला असं वाटलं की जरी अनेकांना या दौऱ्याच्या माध्यमातून असंही वाटलं की विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा दौरा या ठिकाणी किंवा ही यात्रा या ठिकाणी सुरू आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट आहे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु जरी आपल्याला राजकारणाची आवड आहे पण तर आवड जरी असेल तरी ते राजकारण चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी किंवा समाजाला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर आधी आपल्याकडं समाजाच्या गरजा आपल्याला माहीत हव्या किंवा समाज खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं आपलं आयुष्य आपल्या ज्या गावामध्ये तो राहतो तो कशा पद्धतीनं व्यतीत करतोय हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण गाडीने जाऊ शकतो. परंतु पायी जाण्याचा अट्टाहास यासाठी केला की माझ्या शेतात काम करणारी भगिनी असेल, मजूर असेल, शेतकरी असेल तर तो खऱ्या अर्थानं कशा पद्धतीनं आपलं आयुष्य त्या ठिकाणी जगतोय हे जर आपण जाणून घेतलं तर भविष्यामध्ये जर आपल्याला राजकारणामध्ये काम करण्याची संधी जर लोकांनी उपलब्ध करून दिली तर निश्चितच या गोष्टीचा फायदा जनतेच्या सोयीसाठी, जनतेच्या विकासासाठी होईल हा विश्वास मनामध्ये घेऊन ही संघर्ष यात्रा या ठिकाणी सुरू केली. आणि आज हा या संघर्ष यात्रेचा शेवटचा टप्पा, शेवटच्या टप्प्यातला तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातलं हे शेवटचं गाव इथपर्यंत येईपर्यंत अनेक चांद्यापासून तर बांद्यापर्यंत या विधानसभा मतदारसंघाच्या ज्या तळागाळातल्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या समजून घेतल्या, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अभ्यास झाला.
काही अ, आम्हाला त्याच्यातले काही ठराविक अडचणी सांगता येतील आपल्याला दादा?
मी काही अडचणी सार्वजनिक स्वरूपाच्या ह्या मोठ्या स्वरूपातल्या आहे, परंतु मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगेल की मी ज्यावेळेस पायी चाललो होतो एका गावाहून दुसऱ्या गावाला, तर त्या मधल्या रस्त्याने जात असताना एक कुटुंब मला बघायला मिळालं. त्या कुटुंबाची अवस्था अशी होती की त्या महिलेचा मागच्या काळामध्ये पती वारलेला, तिला तीन मुलं, एक मुलगा आणि दोन मुली, आणि त्या मुलांना दहावीला गेल्यानंतर अपंगत्व आलं. ते अपंगत्व असं आलं की त्यांना जेवताही नीट येत नाही. अशा परिस्थितीमध्ये ती महिला ज्या घरामध्ये राहत होती ते घर पूर्णपणाने गळत आहे. म्हणजे एकीकडं तिला राहायला घर व्यवस्थित नाही, तीन मुलं अपंग, थोड्याशा शेतीवरती तिचं आयुष्य कसं तरी काढत आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या योजनेच्या माध्यमातून एक अपंगाच्या निधीतून एखादा घरकुल त्या महिलेला खऱ्या अर्थाने याच्यापूर्वी मिळायला हवं होतं. परंतु हे जर मी कदाचित पायी गेलो नसतो तर ही अडचण निश्चित कधीही माझ्या डोळ्यासमोर आली नसती. म्हणजे अशा पद्धतीनेही लोक ग्राउंडवर आजही जगताय. हे दुःख मलाही सहन झालं नाही. माझ्या डोळ्यामध्ये त्यावेळेस अश्रू मलाही अनावर झाले की असे किती लोक असतील की जी जी लोक आजही शासनाच्या अनेक घोषणा होतात पण त्या योजनांपासून वंचित आहे. हा प्रसंग मला त्या ठिकाणी निश्चितपणानं जाणवला. असे अनेक विषय बघायला मिळाले.
अ, तुम्ही आता देवळा तालुका असेल, चांदूर तालुका असेल, पूर्ण पायी पिंजून काढलेला आहे. अ, नेमकी लोकांच्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया कशा होत्या आपण तिथे गेल्यानंतर?
प्रतिक्रिया, लोकांनी माझं स्वागत केलं. लोकांनी मला हेच सांगितलं की अनेक
काही अडचणी असतील लोकांना?
अडीअडचणी आम्हाला तुम्ही एक व्यासपीठ मोकळं करून दिलं आणि असा पहिली व्यक्ती आम्ही पाहिली की जी निवडणुकीला जरी इच्छुक असेल तरी ती निवडणुकीच्या आधी येऊन आमच्या अडीअडचणी जाणून घेते. हा लोकांमध्ये खऱ्या अर्थानं आनंद मला बघायला
नक्कीच. अ, म्हटलं तर असं तालुक्यातील तुम्ही पहिलेच व्यक्ती आहात का ज्यांनी पायी हा सर्व परिसर पिंजून काढला असेल? तुम्ही पहिलेच व्यक्ती आहात. अ, दादा, काय असेल या अ, संघर्ष यात्रेचा शेवट कसा असणार आहे आपल्या?
मिळाला. शेवट रुटीनप्रमाणे आम्ही जाणार, शेवटच्या गावामध्ये आम्ही थांबणार, त्या ठिकाणी आम्ही आमचा समारोप करणार. आम्ही तारीख मागितली वरिष्ठांची, वरिष्ठ जर आले तर आनंदच आहे. परंतु हा संघर्ष यात्रेचा शेवट जरी झाला परंतु तो शेवट कधीच हा शेवट फक्त त्या दौऱ्याचा होणार आहे. परंतु ती कामं किंवा जो अभ्यास आम्ही करून आलेलो आहे त्याच्यासाठी हा संघर्ष कालही चालू होता, आजही चालू आहे आणि उद्याही चालू राहील. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु संघर्ष मात्र थांबणार
तुम्ही काय चांदवड देवळा अ, लोकसभा विधानसभा मतदारसंघातील लोकांना, जनतेला काय आवाहन कराल आपण?
नाही. आव्हान म्हणजे कशा कशासाठीचं आव्हान?
नाही, आता यापुढे काय आवाहन करणार अ, विधानसभेच्या दृष्टिकोनातून?
नाही, आव्हान हेच करणार की आपण गेली दहा वर्ष ज्या सत्तेमध्ये आपण आहोत त्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला अनेक योजनांचे आमिष या ठिकाणी मिळाले, त्याचा फायदा आपल्याला झाला का? आणि तो जर झाला असेल तर मग काही बोलायसारखं काही विषयच नाही. परंतु एक विचार करा की शिक्षण असेल त्याच्यासाठी आंदोलन, शिक्षणाची अवस्था काय, आरोग्याची अवस्था काय, आजच्या या राज्याच्या आरोग्य सेवेची अवस्था काय, शेतकऱ्याची अवस्था काय, कामगाराची अवस्था काय. जर ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला आपल्या हक्कासाठी जर आंदोलनच करावं लागत असेल तर मग हे सरकार योग्य आहे का?
मग कशासाठी आपण या सरकारच्या पाठीमागे राहायचं? याच्यासाठी आपण पर्याय शोधला पाहिजे. मग पर्याय महाविकास आघाडी. मग जनतेनं महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहावं हीच माझी विनंती राहील जनतेला.
नक्कीच नक्कीच. हे होते अ, नितीन दादा आहेर. अ, यानंतर आपण त्यांच्या समवेत असणारे अ, विलास भोर आहेत, आपण त्यांच्या अ, काय सांगाल? आपण अ, नेहमी दादांसोबत फिरत होता, काय अनुभव आले आपल्याला?
आम्हाला बरेच अनुभव असे आले का रस्त्यानं चालत असताना बरेच असे काही शेतकरी भेटले का ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी अशा आहे का आजपर्यंत त्या शेतकऱ्यांकडं खऱ्या अर्थानं खूप दुर्लक्ष झाले. बरेच गोरगरीब शेतकरी रस्त्याने भेटले की ज्या लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर वाटला. म्हणजे एकीकडे लोकप्रतिनिधी असतील, सरकार असेल का प्रत्येक वेळेस सांगतं का आम्ही पाण्यासाठी एवढा खर्च केला, जलजीवन मिशन सारख्या योजना दिल्या, पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना म्हणजे आजपर्यंत ज्या पाण्यावरती राजकारण खऱ्या अर्थानं या विधानसभेच्या मतदारसंघात झालं, परंतु त्या लोकांना शेतीचा विषय तर वेगळा आहे, शेतीला पाणी तर मिळ मिळलंच मिळालंच नाही आजपर्यंत, अहो पण पिण्याला सुद्धा पाणी लोकांना मिळत नाही. म्हणजे अक्षरशः रस्त्यानं जर बघितलं, एका बाजूला पश्चिम पट्ट्यात प्रचंड पाणी पडतोय आणि पूर्व भागात जर गेलं तर आजही लोकांच्या विहिरीला पाणी नाही आणि शेतीला पा देण्यासाठी पाणी नाही. म्हणजे एका बाजूला एक पीक निघेल आणि दुसरं पीक निघतं का नाही याची सुद्धा खऱ्या अर्थानं लोकांना शाश्वती नाही. म्हणजे अशा बाजूनं सरकार घोषणांचा पाऊस पाडतंय, प्रत्येक ठिकाणी ह्या योजना दिल्या त्या योजना दिल्या, परंतु त्या लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोचत्या का नाही, किंवा एक योजना दिली जाते आणि दुसरी योजना एका बाजूने बघितलं तर बंद केली जाते, म्हणजे त्या योजनेचे पैसे थांबवले जातात. मग खऱ्या अर्थानं हे सरकार शेतकऱ्यांसाठी आहे का, गरिबांसाठी आहे का, कामगारांसाठी आहे का, हाही प्रश्न खऱ्या अर्थानं आम्हाला बघायला मिळाला. आणि असंख्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहे का जे न सुटण्यासारखे, आणि सरकारनं एका बाजूला फक्त घोषणा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांवरती अन्याय करायचा, हे कुठंतरी न जुळल्यासारखं आहे. त्याच्यामुळे लोक फार नाराज आम्हाला बऱ्याचपैकी शेतकरी वर्ग जाणवला.
नक्कीच नक्कीच. हे अ, नितीन दादांसोबत अ, दररोज फिरत होते आणि त्यांनी सर्व नितीनदादांचा जो प्रवास होता तो सर्व प्रवास त्यांनी बघितलेला होता आणि त्यांनी त्यांच्या अ, यातून भावना व्यक्त केलेल्या आहे. अ, याच पद्धतीने इतर देखील प्रबंधभूमीच्या घडामोडी बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीसाठी सहकारी मित्र दीपक पवारसह मी वयो भांबर, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.